नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर SRPFसाठी आपण मराठी व्याकरणाची पहिली प्रश्नपत्रिका अपलोड केलेली होती. तर खूप सारे विद्यार्थी कमेंट वगैरे करत होते की अजून अपलोड करा. तर टेन्शन नका घेऊ, जेवढे प्रश्न जास्तीत जास्त कवर होतील तेवढा मी प्रयत्न करणार आहे. हमेशा दिवसातून एक 2 ते 3 प्रश्नपत्रिका अपलोड होतील याची दक्षता म्हणा किंवा विद्यार्थ्याप्रती काळजी म्हणा मी ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी GKचा प्रश्नसंच बाय केला नसेल बाय करून घ्या. वारंवार सांगण्याचं कारण एवढंच की कमी फीस आहे आणि जास्तीचं मटेरियल त्या ठिकाणी आहे. तर खाली नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन बाय करून घ्या. तर आजचा हा जो भाग आहे तो दुसऱ्या क्रमांकाचा आहे, जे की फक्त मराठी व्याकरणाचा असणार आहे. आणि एक सर्वांसाठी एक सूचना होती की तुम्हाला गणित व बुद्धिमत्तेचे लाईव्ह क्लास रात्री किती वाजता ठेवायचे याबाबत खूप कन्फ्युजन आहे. तर तुम्ही कमेंट करा, ज्याच्या जास्त कमेंटला लाईक असतील किंवा जेवढं प्रेफरन्स तुम्ही द्याल त्याच वेळेला मी लाईव्ह घेणार, ज्या ठिकाणी 50-50 प्रश्न आपण दररोज सोडून घेऊया, म्हणजे परीक्षेपर्यंत आपला चांगला सराव होईल. तर पहा, पहिला प्रश्न, गरजा जय जयकार आणि क्रांतीचा गरजा जय जयकार या वाक्यातील रस ओळखा त्यांनी म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, जय जयकार 2 वेळा म्हणजेच वीरतेचं या ठिकाणी रस आहे किंवा वीररस या वाक्यामध्ये आहे. तर लक्षात असू द्या आणि व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करत चला मित्रांनो आणि शेअरसुद्धा करत चला. त्यानंतर अरुण्य रुदन या शब्दाचा अर्थ सांगा. मी तुमच्यासाठी प्रत्येक सिरीजमध्ये एक प्रश्न सोडत जातो, अवश्य तुम्ही कमेंट करत चला. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे. त्यानंतर मरणात खरोखर जग असते या वाक्यातील अलंकार ओळखा त्यांनी म्हटलेलं आहे. तर अलंकारावर तुम्ही जास्तीत जास्त तयारी करून जा, कारण की यावर सुद्धा प्रश्न पडतोच. तर मरणात खरोखर जग असते, तर मरणात खरोखर जग असते हे कशाचं आहे, तर विरोधाभासाचं हे अलंकार आहे. कारण का मरण आणि जगणे हे दोन्ही आलेले आहेत. म्हणजे लक्षात असू दे, ज्या ठिकाणी विरोधातून सांगितलं जातं, विरोधाभास म्हणजे कसं, मरण आणि जगणं हे दोन्ही विरोधार्थी शब्द एकाच वाक्यात आहेत. त्यानंतर अभंगाचे मुख्य प्रकार किती आहेत, तर अभंगाचे एकूण 2 प्रकार आहेत. तर एक लहान अभंग आणि एक मोठा अभंग. नॉर्मल आहे हा प्रश्न. तर याचे 2 प्रकार आहेत. आणि अभंग वगैरे कोणी रूढ केलं, अभंगातील काही ओळी या गुरुग्रंथ साहिबामध्ये आहेत, कोणाच्या ओळी आहेत याबाबत खूपदा प्रश्न पडलेला आहे, त्याची तयारी करून जा. त्यानंतर चैत्र, ज्येष्ठ, भाद्रपद आणि पौष हे जे आहे ते मराठी 12 महिन्याची नावे आहेत. तर सर्वांना माहीत असेल चैत्र हा पहिला महिना आहे जानेवारीचा. त्यानंतर हे ज्येष्ठ जो आहे तो मार्च आहे, म्हणजे थर्ड मंथ. तर याच्यामध्ये कोणतं येतं, वैशाख येतं. तर त्यानंतर ज्येष्ठ नंतर भाद्रपद त्यांनी घेतलं, याच्यामध्ये किती महिने गॅप दिलं, त्यांनी 2 महिने गॅप दिलेला आहे. कोणतं, कोणतं कोणतं आषाढ आणि श्रावण हे जे 2 महिने आहेत ते गॅप त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर भाद्रपदनंतर जे पौष महिना घेतला त्यांनी त्याच्यामध्ये एकूण त्यांनी किती 3 महिने गॅप दिलेला आहे. तर हा बुद्धिमत्तेसुद्धा जातो. तर भाद्रपद आणि पौषमध्ये कोणकोणते येतात? आश्विन 1 महिना, कार्तिक 2, मार्गशीर्ष 3 आणि चौथा जो आहे तो पौष येतो. त्यानंतर चौथ्या महिन्यानंतर परत या ठिकाणी आपल्याला 4 महिने सोडायचे आहेत पुढचा. म्हणजे पाहून घ्या, हा पहिला झाला, हा तिसरा झाला. त्यानंतर त्यांनी जो आहे याच्या दोघांमध्ये 2 गॅप दिलं, यांच्यामध्ये 1 दिलं, यांच्यामध्ये 3 दिलं, तर याच्यामध्ये 4 द्यायचा आणि पाचवा महिना आपणास लिहायचा आहे. तर पौषनंतर लक्षात असू द्या, पौषनंतर माघ येतं, नंतर फाल्गुन येतं, 2 झाले, नंतर परत चैत्र 3, परत वैशाख 4 आणि पाचवा महिना ज्येष्ठ, म्हणजेच याचं उत्तर ज्येष्ठ असेल. तर लक्षात असू द्या, हे मराठी 12 महिने आहेत, 12 महिन्यांची नावे आहेत, तर यावर सुद्धा खूपदा प्रश्न पडलेला आहे. त्यानंतर तीक्ष्ण या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर तीक्ष्ण या शब्दाचा जो विरुद्धार्थी शब्द आहे, विरुद्ध म्हटलेला आहे, तर त्याला बोथट हा विरुद्धार्थी शब्द योग्य आहे. टोकदार आणि हे जे आहे याचं समानार्थी शब्द आहे निबर वगैरे, ते घट्ट वगैरे त्याचं विरुद्धार्थी येतं. त्यानंतर लहानपणी मी व्यायाम करीत असे या वाक्यातील काळ ओळखा. तर लहानपणी मी व्यायाम करीत असे हे तर भूतकाळातलं आहे, परंतु कोणत्या भूतकाळातलं आहे? तर रीती भूतकाळातलं आहे. कारण का व्यायाम करीत असे हा त्याचं रीती भूतकाळामध्ये गेलेलं वाक्य आहे. त्यानंतर कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केला आहे? तर संगीताचा उल्लेख हा कोणत्या वेदामध्ये येतं? वेद महत्त्वाचे आहेत, यावर सुद्धा खूपदा प्रश्न आला. तर सामवेदामध्ये या संगीताचा उल्लेख केला गेलेला आहे किंवा आहे. त्यानंतर भाषा हे डॅशचे माध्यम आहे. तर भाषा हे कशाचं माध्यम आहे? संवाद साधण्याचं एक माध्यम, एक साधन म्हणा, हे साधन आहे. त्यानंतर मराठी वर्णमालेत किती वर्ण आहेत? तर मराठी वर्णमालेमध्ये एकूण 52 वर्णमाळे आहेत. वर्णमालेला मित्रांनो मुळाक्षरे सुद्धा म्हटलं जातं, त्यामुळे कन्फ्युजन होऊ नका. लक्षात असू द्या, अशा टाईपचे आपण प्रश्न कव्हर करत असतो, जे की आलेले प्रश्न असतात, त्याला थोडंफार एक्सप्लेनेशनसुद्धा मी दिलेलं होतं. काही विद्यार्थ्यांनी कमेंट केलं की नॉर्मलच प्रश्न सोडवा, तर तसे सोडत आहोत आपण. तर काही डाऊट वगैरे असतील, काही सुधारणा आवश्यक असेल, अवश्य कमेंट करा. मी तुम्हाला जेवढं प्रयत्न माझ्याकडून होतील, विद्यार्थ्यांपर्यंत जेवढी छान तयारी होईल तेवढं आम्हाला छान वाटेल. भेटूया त्याच्याच नवीन सिरीजसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.